पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं पन्हाळा प्रांताधिकारी कार्यालयाचा बनावट शिक्का बनवून प्रांताधिकाऱ्यांची बनावट सही मारणारी टोळी काही दिवसांपूर्वी उघडकीस आली असताना आता कोल्हापूरच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाच्या कार्यालयाचे बनावट शिक्के बनवून आणि अधिकाऱ्यांच्या बनावट सह्या मारून बांधकाम परवाना घेतल्याप्रकरणी एकास अटक केली आहे.
कोडोली पोलीस ठाण्यात नगररचना विभागाच्या फिर्यादीवरून बनावट बांधकाम दाखला तयार केल्याप्रकरणी एकास अटक केली आहे. सांगली जिल्ह्यातील मांगले येथील मूळचा रहिवाशी आणि सध्या कोडोली इथं वास्तव्यात असलेला आरोपी जालिंदर अंकुश पाटील याच्या विरोधात कोल्हापूरच्या नगररचना आणि मूल्य निर्धारक विभागाचे सहाय्यक संचालक नगररचना विभाग शाखेच्या वतीने सहाय्यक आरेखन प्रकाश लहू खाडे यांनी शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. आरोपी जालिंदर अंकुश पाटील यानं नगररचना आणि मूल्य निर्धारण शाखा कार्यालयाचे सहाय्यक संचालक अ बा पाटील यांची बनावट स्वाक्षरी कार्यालयाचा बनावट गोल शिक्का तयार करून बोगस बांधकाम परवाना दाखला बनवून प्रशासनाची दिशाभूल करत कोडोली ग्रामपंचायतीला दिला आहे. जालिंद्र पाटील यानं बनावट दाखला देऊन बांधकाम परवाना घेत कोडोलीच्या मुख्य मार्गावर तीन मजली टोलेजंग इमारत बांधली आहे. मात्र ती इमारत देखील अतिक्रमण करून बांधली असल्याच्या तक्रारी देखील आल्या होत्या. आता त्यातच बांधकाम परवाना देखील बोगस निघाला असल्यानं या प्रकरणाला वेगळंच वळण लागलं आहे. पन्हाळा तहसीलदार प्रांताधिकारी यांची बनावट सही शिक्का वापरून दाखले देणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाल्यानंतर आता याची व्याप्ती नगररचना विभागाच्या कार्यालयात पोहोचली आहे. कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणा नगरहून बाळासाहेब कावळे.